स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण दुधीची खीर बनवूया. त्याच्यासाठी मी हा दुधी घेतला आहे. ह्याच्यातला एक वाटी मोठी किसून घेणार आहे दुधी. मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, गरम करून घेतलं आहे. साखर घेतली आहे, तूप घेतले आहे आणि बाकीचं हे ड्रायफ्रूट घेतलं आहे. आता हा दुधी घेतला आहे ना, तो अर्धा मी कापून घेते. असा मी कापून घेतला अर्धा. आता तो तासून घ्यायचा. अशी मी सालं काढून तासून घेतलाय हा दुधी. आता हा दोन भाग करून किसून घ्यायचा. असं कोवळा दुधी घ्यायचा. जास्त बिया असतात ना, त्या बिया मग घ्यायच्या नाही, वरचं वरचं असं किसून घ्यायचं आणि किसून घेते दुधी असा. हा बघा, असा मी किसून घेते. हा बियाकडचा भाग आहे ना, तो मी घेणार नाही, वरचा वरचा भाग घेतला बघा असं. हा बघा, असा मी एक वाटी दुधी किसून घेते. एक वाटी दुधी घेतला. एक टेबलस्पून एवढं तूप घालते. हा दुधी ना थोडासा मी पाणी असं पिळून घेतला आहे किसलेल्या दुधीचं, तो घालते आणि थोडा परतवून घेऊया. गॅस मध्यम करून घेतला आहे मी. एक दोन मिनटं बारीक गॅसवर मी वाफ काढून घेते. आता दोन मिनटं झालेली आहेत. चांगला असा थोडासा शिजला पण आहे. आता ह्याच्यात हे दूध गरम करून घेतलं आहे ना, ते घालूया. थोडं थोडं घालते मी. एक लिटर दूध आटवून मी साधारण अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त असं करून घेतलं आहे. आटवलेलं दूध आहे. आता ह्या दुधात मी हा दुधी शिजवून घेणार आहे. झाकण ठेवलं ना तर उतू जाईल, म्हणून असं उघडं ठेवायचं, मधून मधून असं ढवळायचं. ह्याला आता उकळी आली आहे बघा दूध घातल्यावर. असं मधून मधून ढवळत राहायचं. गॅस मी मध्यमच ठेवला आहे. पूर्ण दी दुधी ना शिजला पाहिजे.
हे बघा, आता हे दूध घातलेलं ना मी, त्याच्यात चांगला दुधी शिजलेला आहे. बघा, आता ड्रायफ्रूट घालूया. बदामाचे काप घालते, काजूचे काप घालते, चारोळी घालते, चिमूटभर केशर घालते. कारण ड्रायफ्रूट ना तळून घेण्यापेक्षा असे शिजतच टाकायचे, म्हणजे चांगले नरम होतात. तळलेले कसे कडकच्या कडक राहतात, म्हणून मी असे घातले आहेत. तळलेले आवडत असतील तर घालू शकता, पण असे शिजत घातले ना की एकदम सॉफ्ट होतात ते. मग आता मी हे उरलेलं दूध आहे ना ते घालते. थोडा वेळ अजून शिजवून घेते. आता मी हे दोन टेबलस्पून एवढं दूध घेतलं आहे, एक टीस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे साधारण. हे बघा, आता हे दूध आणि हे कॉर्नफ्लॉवर मिक्स करणार आहे आणि ह्याच्यात घालणार आहे. म्हणजे काय होईल, दाटसरपणा येईल खिरीला. असं मिक्स करायचं ह्याच्यात आणि ह्याच्यात घालायचं, म्हणजे खिरीला दाटसरपणा येईल. असं पाणी पाणी होणार नाही. बघा, दूध एका बाजूला आणि दूध एका बाजूला असं होणार नाही. बघा, थिकनेस येतो आणि एकदम अशी दाट होते. आता साखर घेतली अर्धी वाटी, ती घालते. आपल्या आवडीप्रमाणे घालायची. हा बघा, चांगला असा दाटसरपणा आलाय, असं एकदम मिळून आली आहे खीर बघा अशी. थोडंसं एक टीस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. आता ही साखर चांगली वितळलेली आहे बघा. आता जास्त ढवळत राहायचं नाही, म्हणजे थंड झाल्यावरती जास्त घट्ट होईल खीर. म्हणून साखर विरघळली ना की वेलची पावडर घालायची. ही पाच सहा वेलचीची साखर घालून कुटून घेतलेली पावडर आहे, ती घालते. आणि सगळ्यात शेवटी ना मनुका घालायच्या, कारण अगोदर मनुका घातल्या आणि समजा मनुका आंबट असल्या ना तर दूध फाटू शकतं. आता बघा, अजिबात दूध फाटलेलं नाही आहे बघा. आणि नाही घातल्या मनुका तरी चालतील, पण आता अजिबात दूध फाटलेलं नाही की काय नाही बघा, व्यवस्थित असं आता साखर विरघळून एक उकळी आली ना, हे बघा की बंद करायची, नाहीतर खूप घट्ट होईल थंड झाल्यावरती. हे बघा, हे आता उकळी येते आहे. आता मी मनुका घालते. आता साखर विरघळून एक उकळी आली ना, हे बघा की बंद करायची, नाहीतर खूप घट्ट होईल थंड झाल्यावरती. हे बघा, आता ही उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. ही आता दुधीची खीर तयार आहे. बघा, व्यवस्थित अशी झालेली आहे. दुधी पण चांगला शिजलेला आहे. बघा, एकदम चांगली होते, चविष्ट होते. एक वेगळा प्रकार म्हणून ही दुधीची खीर तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.